आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुळ.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले दोन महिने कोल्हापुरात ज्या गोष्टीची, ज्या राजकारणाची चर्चा सुरू होती त्यावर अखेर पडदा पडण्याचे संकेत आता मिळालेले आहेत. कोल्हापूर उत्तर मतदार, उत्तर आणि दक्षिण या दोन्ही मतदारसंघातील एक बडं नाव म्हणजे शारंगधर देशमुख. गेले अनेक वर्षे काँग्रेसमध्ये असलेल्या शारंगधर देशमुख यांनी अखेर काँग्रेसला रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेले काही दिवस त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू होती. त्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि आपण शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे स्पष्ट केले. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह माजी खासदार संजय मंडलिक आणि सत्यजित कदम या सगळ्यांच्या प्रयत्नाने अखेर आता शारंगधर देशमुख हे शिवसेना शिंदे गटात जाणार हे निश्चित झालं आहे. त्यांच्याबरोबरच आशफाक आजरे आजरेकर आणि अभिजित खतकर यांनीही मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. तेही आता लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासह काँग्रेसचे दहा आणि इतर काही माजी नगरसेवक शिवसेनेत पुढील आठवड्यात प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्याची तारीख या दोन दिवसात ठरणार आहे. कोल्हापुरात शक्ती प्रदर्शन करत प्रवेश करायचा की मुंबईत फक्त माजी नगरसेवकांचा प्रवेश घडवून आणायचा, या संदर्भातला निर्णय दोन दिवसात होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आज चर्चा झाली आणि अखेर शारंगधर देशमुख यांनी मोठा निर्णय घेतला. काँग्रेसला रामराम करत त्यांनी अखेर शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रितसर प्रवेश नंतर होईल, पण आज उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केलेले आहे. जाहीर प्रवेश पुढील आठवड्यात होणार आहे, पण आजपासून शारंगधर देशमुख हे शिवसेनेचा झेंडा खांद्यावर घेणार हे निश्चित झालेलं आहे. त्यांच्या समवेत आणखी काही माजी नगरसेवक येणार हेही नक्की आहे. या सगळ्या घडामोडीत माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांना हा मोठा फटका मानला जातो, कारण पाटील यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून देशमुख यांचे नाव घेतले जाते. विधानसभा निवडणुकीत उत्तर विधानसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे नाराज झालेल्या देशमुख यांनी अखेर काँग्रेसला रामराम करण्याचा निर्णय घेतलाय. आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधिक उत्सुकता आहे, आणखी कोण माजी नगरसेवक शिवसेनेत जाणार याचीच. धन्यवाद.